गरिबाच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज आमचा शेरू खूप भुंकत होता, जणू काहीतरी त्याला दिसलं असेल. तर मग त्याच्या शोधात मी गेलो तर बघतो तर काय, त्याच्या जवळच दहा ते बारा फूट लांबीचा साप त्याच्याजवळ होता. आमचा शेरू त्याला कुठं जाऊ देत नव्हता, त्याला अडवून धरलं होतं आणि तो सापाच्या मागोमाग होता. म्हणजे साप जणू कुठं गेला नाही पाहिजे म्हणून. आणि आमचा शेरू भुंकत होता, आम्हाला संकेत देत होता का इथं काहीतरी आहेत. तर मित्रांनो चला मग तुम्हाला मी तो सापच दाखवून देतो किती मोठा आहे. तर तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा साप किती मोठा आहे. हा सापाची लांबी जवळजवळ मित्रांनो दहा ते बारा फूट लांब आहे. मित्रांनो हा एक रसेल वायफर साप आहे. मित्रांनो हा जर साप कदाचित कोणाला चावला तर त्याचा चान्स कमी आहे मित्रांनो वाचण्याचा, पण वेळेवर जर उपचार झाला तर तो पेशंट मित्रांनो वाचू शकतो. मित्रांनो आता शेतीची कामे सुरू झाली, तुम्ही सावधगिरी बाळगा मित्रांनो. असं काही सापाची छेडखानी करू नका, सापाच्या दूरच राहा. आणि आता शेतीची कामे सुरू झाली, आता शेतामध्ये पाणी सोडलंय मित्रांनो. आता शेत थंड असल्या कारणानं हा साप थंड ठिकाणी आलाय आराम करण्यासाठी मित्रांनो, <laughs> आराम करण्यासाठी. तर मित्रांनो स्वतःच्या जीवाची काळजी घ्या. आता पावसाळा सुरू आहे, ऊन, हवा, पावसाळा, वीज कडकडणे अशा गोष्टी घडतच राहणार मित्रांनो. अशा ठिकाणी तुम्ही जाऊ नका जिथं तुम्हाला त्रास होईल, जीवाची हानी होईल. तर मित्रांनो तुम्ही साप बघा, पुन्हा एक वेळा साप बघा. आणि मी आता माझा हा खूप मोठा ब्लॉग झाला असेल, ह्या ब्लॉगसुद्धा संपवतो मित्रांनो आता. ठीक आहे, मग मित्रांनो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राम राम आणि नमस्कार.